मित्रांनो नमस्कार, वास्तू तथास्तूमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. तुम्ही विचार करत असाल सरांनी असा विषय का घेतला की जमिनीच्या बाबतीतली फसवणूक झाली का तुमची? बघा, हा विषय अतिशय जिव्हाळ्याचा आहे. अनेक लोकांचे कमेंट्स आणि माझ्याकडे कन्सल्टिंगला जे लोक येतात त्यामध्ये जमिनीची फसवणूक झालेली खूप लोक आहेत. काय होतं, जमीन हा सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय. प्रत्येक शहरातल्या व्यक्तीला वाटतं माझं फार्म हाऊस पाहिजे, माझी छोटीशी 1 एकर शेती पाहिजे आणि छोटासा प्लॉट पाहिजे जिथं मी झाडं फुलं लावू शकेन, फळबाग करू शकेन. जमीन कोणाला आवडत नाही, सगळ्यांना आवडते. भूमी ही आपली माता आहे आणि मंगळ त्याची ही देवता आहे. त्यामुळे भूमीचं आकर्षण सगळ्यांना आहे. आणि काय होतं, गावातल्या लोकांना शहराचं आकर्षण आहे आणि शहरातील लोकांना गावाचं आकर्षण आहे. तर जमिनीच्या बाबतीमध्ये फसवणुकीच्या बाबतीत जे काही गोष्टी झाल्या त्याची एक दोन उदाहरणं, उपाययोजना आणि जे जमिनीच्या बाबतीत फसवतात त्यांना काय परिणाम मिळतात हे सगळं तुम्हाला आज एपिसोडमध्ये सांगणार आहे. एक विनंती आहे, हा एपिसोड बराच वेळ चालणार आहे, ज्यांच्याकडे वेळ नाही त्यांनी बघू नका. हे रील्स नाही आहे, हे महत्त्वाची स्पेसिफिक इन्फॉर्मेशनचा अभ्यास करून केलेला हा व्हिडिओ आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आता आपण सगळ्यांनी संपूर्ण बघावा. आता जमिनीच्या बाबतीमध्ये काय होतं, पहिल्यांदा ॲग्रिकल्चर लँड जी आहे त्याची फसवणूक जास्त होते. आता माझ्याकडे जी जी काही समोरची उदाहरणं आहेत की एका व्यक्तीने काय केलं की पैसे घेतले, जमीन तुम्हाला मिळून जाईल, ही एक गुंठे काय 60 गुंठ्याची, 50 गुंठ्याची, 40 गुंठ्याची आहे, ही तुमच्या नावावर होऊन जाईल. आणि मग काय केलं की हळूहळू पैसे घेतले, पैसे घेऊन 1-2 वर्ष त्यांनी त्याची नड भागवली. त्या व्यक्तीला काय वाटलं की चला ठीक आहे, आपण आता एकदम कुठे पैसे द्यायचे आहेत, वर्ष 2 वर्षामध्ये देऊ, महामालक आपल्या नावावर जमीन करेल. मग वर्ष 2 वर्ष जेव्हा पैसे संपले, पैसे देऊन संपलं आणि त्या माणसाने विचारलं की चला ॲग्रीमेंट करूयात. मग काय केलं, ॲग्रीमेंट करायची वेळ आल्यावर त्यांनी मग जमिनीच्या कागदपत्रामध्ये जरा गडबड आहे, गटाला गट अडकलेला आहे, गटाच्या बाबतीमध्ये काहीतरी गडबड आहे, असे एक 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 टेक्निकली काहीतरी सातबारा सोडून घेतो, नावाला करून घेतो, असे प्रकार सुरू केले. मग ती व्यक्ती आज होईल उद्या होईल या आशेवरती बरंच काही होत बसली, म्हणजे वाट बघत बसली. मग जरा थोडेसे जास्त फोर्स केल्यावर जेव्हा ॲग्रीमेंट करायची वेळ आली तेव्हा अजून एक विघ्न त्यांनी सांगितलं की बहिणींचं भावाचं जरा त्यामध्ये लिटिगेशन येते, आई नको म्हणते. असं करत करत ती जमीन काही त्या माणसाच्या नावावर त्यांनी करून दिली नाही आणि पैसे द्यायची नावाने बोंब, पैसेही नाही आणि जमीनसुद्धा नाही. अशा एक फसवणुकीचा प्रकार हा एक सांगतो. नंबर 2चा प्रकार काय की प्लॉट.
जिथे प्लॉटिंग केलं गेलं तिथे त्यांनी एक प्लॉट घेतला. वास्तूनुसार आम्ही प्लॅनिंग केलं म्हणून फक्त पूर्व पश्चिम रस्ते काढले, झालं प्लॉटिंग. मग तिथे प्लॉट घेतलेला होता. त्या प्लॉटमध्ये काय झालं की तो प्लॉट घेतला आणि हा तुमचा 6 नंबरचा प्लॉट म्हणून ते ॲग्रीमेंट करू म्हणून पावती बिवती सगळी झाली. मग काय होतं, 1000 रुपयाचे म्हणजे 5-6 हजार रुपयाचे काही हप्ते होते. मग ते 2-2 वर्ष भरायचे होते. हप्ते संपल्यावर ॲग्रीमेंट करू. अनेक लोक तिथे अट्रॅक्ट झाली. मग काय झालं की लोकांनी कुठे दररोज पैसे द्यायचे, दर महिन्याला 5-10 5-10 हजार रुपये तर द्यायचेत, म्हणून अनेक लोकांनी गुंतवणूक केली त्या प्लॉटिंगच्या प्रोजेक्टमध्ये. असं विषय झाला की ज्या डेव्हलपरच्या नावाने सगळं प्रॉपर जाहिराती हे ते सगळं रील्स बिल्स केलेले होते, लक्षात आलं की त्या डेव्हलपरच्या नावाने जमीनच नाही आहे, ती जमीन आहे डायरेक्ट शेतकऱ्याच्या नावावर. प्लॉटिंग तर नुसतं रेघोट्या मारलेत आणि नुसतं ऑटोकॅडवरती प्लॅन केलेले आहेत. पण 2-2 वर्ष काय, 1.5 वर्षातच बोऱ्या वाजला, तो बिल्डर पळून गेला, शेतकऱ्याला पैसा दिला. मग काय झालं, जमीन तर नावावर नाही आणि पैसे गेले. शेवटी शेतकऱ्यांनी सगळं प्लॉटिंग काढून टाकलं आणि काय केलं, त्यांनी तिथे शेती करायला सुरुवात केली. शेतकऱ्याचा काही ज्यांनी प्लॉटला पैसे दिले त्याचा संबंध नाही, डेव्हलपर गेला पळून. असे अनेक प्रकार महाराष्ट्रात, भारतात रेग्युलर घडतात. आणि मी एक ऑब्झर्वेशन केलेलं आहे, ॲग्रिकल्चर लँड जी ना, म्हणजे शेतीची लँड जिथे किंवा फार्म हाऊस प्लॉटिंग जिथे NA नसतं, गव्हर्नमेंटचं कुठलंही ऑथोरायझेशन नसतं किंवा प्लॉटचा लेआउट किंवा तिथे त्या ठिकाणी कुठलंही NA केलेला प्लॉट नसतो किंवा प्लॉट चा जो लेआउट आहे तो सँक्शन केलेला नसतो, तिथे जास्त प्रॉब्लेम झालेले आहेत. कारण त्याच्या मागे कुणीच नाही आहे, नुसते प्लॉटिंगचे लेआउट टाकलेत आणि मग तुम्ही पैसे भरले तर झाली फसवणूक. शेतीच्या बाबतीमध्ये जास्तीत जास्त फसवणूक होते. त्यामुळे मित्रांनो असे प्रकार भरपूर घडत आहेत आणि घडत राहणारच आहे. त्यामुळे शेतीच्या बाबतीमध्ये आपल्याला म्हणजे आपण जर कुठे व्यवहार करत असाल तर तो लेखी करणं खूप गरजेचं आहे. डॉक्युमेंटेशनला खूप महत्त्व आहे मित्रांनो. लेखी केलेल्या सगळ्या गोष्टींना आज महत्त्व आहे. तुम्ही किती पैसे कमवावं, तुम्ही लाखोनी कमवा, तुमच्या बँकेत जर जमा नसतील तर तुम्हाला कर्जसुद्धा मिळत नाही. कारण बँक काय बघते माहिती आहे का, मागचे 6 वर्षाचे किंवा 5 वर्षाचे स्टेटमेंट बघते, तुमच्या अकाउंटला किती पैसे जमा झालेत, त्याच्यावरून ठरवलं जातं तुम्ही हप्ता देऊ शकता का नाही. हे कशाला महत्त्वाचं आहे? डॉक्युमेंटेशन म्हणजे तुमच्या पासबुकात नोंद पाहिजे तुमच्या अकाउंटला किती पैसे येतात. तसं मित्रांनो भूमीच्या बाबतीमध्ये सुद्धा असं आहे की डॉक्युमेंटेशन पाहून तुम्ही व्यवहार करा, तर फसवणूक करण्याचे अनेक प्रकार आहेत. माझ्यासमोर तर अनेक लोकांनी अनुभवलेले जे काही उदाहरण आहेत ते 20-25 उदाहरण आहेत. सविस्तर सांगत बसलो तर एपिसोड 10 होतील, पण थोडक्यात तुम्हाला मी सांगतोय की जमिनीचे व्यवहार डॉक्युमेंटेशन किंवा कागदपत्राशिवाय करू नकात. आणि सर्वात जास्त फसवणूक कुणी केली माहिती का? जवळच्या मित्रांनी जमिनीच्या बाबतीत फसवणूक केली आहे. सख्या भावानी, चुलत भावानी, काकानी, आत्यानी, मामानी, मावशीनीच फसवणूक जास्त केलेली आहे. सख्या बहिणींनी सुद्धा, सख्या भावानी सुद्धा जमिनीच्या बाबतीत फसवणूक केलेली आहे. म्हणजे परके तर लांबच, सर्वात जास्त फसवणूक जवळच्या लोकांकडनं झालेली आहे. त्यामुळे जमिनीच्या बाबतीत कोणावरही विश्वास ठेवू नका. फसवणूक तुमची काय सगळ्यांची सुद्धा कायम होऊ शकते आणि झालेली आहे. बरं, आता ही फसवणुकीचा विषय कळला, पण सर हे घडतं कशामुळे, कोणत्या दोषांमुळे, या आता सब्जेक्टकडे आपण जाऊयात. बघा, भूमी म्हणजे मंगळ आहे. मंगळ म्हणजे काय? अग्नितत्वाचं एक रूप आहे. हे अग्नितत्व म्हणजे अग्नी जेव्हा पेटतो, विझतो, त्याची राख तयार होते आणि पृथ्वी तत्व तयार होतं. म्हणून अग्नी आणि पृथ्वी यांचा जवळचा संबंध आहे. अलग लक्षात. त्यामुळे लक्षात घ्या, ज्याच्या घरामध्ये मंगळ बिघडलाय, मंगळाची जागा आग्नेय दिशा आणि दक्षिण दिशा, दोष आलेला असेल की आग्नेयला पाणी आलेलं आहे, विहीर, खड्डा, बोरिंग, टॉयलेट आलेलं आहे, त्या ठिकाणी ओपन स्पेस आहे, दक्षिणेला दरवाजा आहे, भूमीचा त्रास नक्कीच, भूमीचा प्रॉब्लेम नक्कीच, भूमीच्या बाबतीत फसवणूक नक्कीच ही होतेच. आलं का लक्षात? आणि कुंडलीमध्ये ज्याचा मंगळ आहे, म्हणजे ज्याची कुंडली मंगळाचे, त्याला जमिनीचा त्रास, भूमीचा त्रास सुरू होतो. मंगळ हा दोन गोष्टींचा कारक आहे. पहिला गोष्ट तुमचे बंधू, भाऊ, आणि नंबर 2 म्हणजे जमीन. ज्याच्या घरामध्ये मंगळ बिघडलाय, भावाचेही प्रॉब्लेम आणि जमिनीचे प्रॉब्लेम तुम्ही फक्त टॅली करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की लिहिणार, सर तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, मला भावाचा प्रॉब्लेम आहे, मला भावाचं करावं लागतं, भावानी फसवलं आहे, भावाला मदत करावी लागते. हे सगळं मंगळाच्या दोषामुळे होतं. त्यामुळे मंगळ म्हणजे भाऊ आहे, मंगळ म्हणजे जमीन आहे. भावाचा विषयाचा वेगळा व्हिडिओ मी आणणार आहे यावरती, पण जमिनीच्या विषयी लक्षात आलं की ज्याच्या कुंडलीमध्ये आणि घरात मंगळ बिघडलाय त्याचा प्रॉब्लेम येतो. त्यामुळे योग्य कुंडलीचं मार्गदर्शन मी तुम्हाला देऊ शकतो. ऑफिसच्या नंबरला कॉल करून तुम्ही या आणि वास्तू व्हिजिट प्रत्यक्ष करून मंगळाचे दोष निवारण केले की आपोआपच आपल्याला जमिनीचे व्यवहार सुरळीत होतात. छोटे छोटे उपाय काय? गणपतीची उपासना करू शकता, दुर्गेची देवीची उपासना करू शकता, आपल्या घरामध्ये सुखशांती समृद्धी व्हावी म्हणून होम हवन नक्की करू शकता. या बेसिक गोष्टी आहेत. आता आपण या एपिसोडच्या शेवटी काय पाहणार आहोत की ही जी लोक फसवतात जमिनीच्या बाबतीत त्यांना काय परमेश्वर फळ देतो, कारण कर्माचं फळ नेहमी मिळतच असतं. मग ते वाईट करा वाईट मिळेल, चांगलं करा चांगलं मिळेल. त्यामुळे आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी जमिनीच्या बाबतीत फसवणूक केली त्यांचं काय झालंय, त्यांच्याकडं लक्ष्मी येणं बंद झालं, घरामध्ये वादविवाद भांडणं वाढली, त्यांच्या घरामध्ये रक्ताचे विकार सुरू झाले, नवरा बायकोत भांडणं सुरू झाली. ज्यांनी ज्यांनी जमिनीच्या बाबतीत दुसऱ्यांची फसवणूक केली आहे ते पैशांनी कंगाल झाले, कर्जबाजारी झाले, कर्ज त्यांचं वाढतं. कारण तुम्ही जेव्हा दुसऱ्याला फसवता तेव्हा तुमची फसवणूक परमेश्वर नक्कीच करत असतो. कर्माची फळं आपोआप मिळतात. एका व्यक्तीने जमिनीच्या बाबतीत दुसऱ्याची फसवणूक केली, त्याने अनेक प्रकारचे व्यवसाय करून बघितले, अजिबात व्यवसाय चालला नाही, नोकरी टिकली नाही, घरात प्रॉब्लेम, मुलाला मुलीला चिंता, अशा अनेक गोष्टी होत गेल्या. आणि एका डेव्हलपरनी प्लॉटिंगची फसवणूक केली तर त्याला काय झालं, त्याच्यावरती लिटिगेशन्स आले, विविध प्रकारचे आरोप झाले, अटक झाली आणि विविध प्रकारच्या समस्यांनी तो ग्रासला गेला. तर अशी कर्माची फळं मिळतात. तर मित्रांनो लक्षात ठेवा, भूमी म्हणजे जमीन, शेती घेताना डॉक्युमेंटेशन खूप महत्त्वाचं आहे. सर्च हिस्ट्री काढा, तुमच्या वकिलाला दाखवा, वकिलाला दाखवल्याशिवाय जमीन घेऊ नका, नाहीतर फसवणूक ही 100% होणार आहे आणि भूमीचे दोष हे नक्कीच त्याच्याबरोबर येणार आहेत. आणि त्यामुळे लक्षात ठेवा, वास्तू व्हिजिट कन्सल्टन्सी झाल्याशिवाय ती भूमी विकत घ्यायची नाही, कुंडली दाखवल्याशिवाय, उत्तम योग असल्याशिवाय जमीन विकत घ्यायची नाही. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये टाका. आणि जमिनीचे दोष जर आपल्याला कंट्रोलमध्ये आणायचं असेल तर रेड जास्पर नावाचं एक ब्रेसलेट मिळतं, ते वास्तू तथास्तु ऑफिसमधनं ऑर्डर करा. आपल्या सगळ्यांची वास्तू सदैव तथास्तु राहो. शुभम भवतु, शुभाशीर्वाद.